श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काल एक व्हिडिओमधनं माझ्या श्री स्वामी समर्थ कसे प्रगट झाले यांची कथा सांगितली आहे. तसेच मी स्वामींची प्रचिती असो, चमत्कार असो, याच्यावर कथा, भक्तांची त्यांच्यावर कशी श्रद्धा असते हे कथा कथेतून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तशीच एक कथा मी आज घेऊन आले आहे. त्यांचा एक ब्राह्मण भक्त होता, त्याची भक्ती किती एकनिष्ठ होती स्वामीवर, त्याची एक कथा आहे. तर ही कथा मंगळवेढ्याच्या एक गरीब ब्राह्मणाची आहे. ही कथा खूप प्रसिद्ध आहे. तशी ही कथा भक्ती, श्रद्धा आणि स्वामी महाराजांच्या अद्वितीय चमत्काराची प्रचिती देणारी आहे. तर एकदा काय झालं की स्वामी समर्थ महाराज मंगळवेढा येथे आले होते. तेव्हा तेथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव रामकृष्ण असे होते त्या ब्राह्मणाचे नाव. तो फार गरीब होता, पण अत्यंत श्रद्धाळू आणि खरा भक्त होता तो स्वामींचा. मग तो रोज सकाळी स्नान करायचा. जेव्हा स्वामी मंगळवेढ्याला आले होते तेव्हा ते रोज सकाळी स्वामींच्या दर्शनासाठी जायचा. स्नान करून तो स्वामींच्या दर्शनासाठी गेला की स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी तो रोज जाऊन जायचा. पण त्याच्याकडे गरीब असल्यामुळे स्वामींना अर्पण काय करावे त्याच्याकडेच काहीच नसायचे. पण त्याच्या एकदा मनात आलं की आपल्याला अर्पण करण्याची इच्छा आहे स्वामींसाठी, पण आपण काय अर्पण करावे, त्याच्या मनात अशी खंत होऊ लागली. मग तो फक्त काय, मग नंतर त्यांनी फक्त एक लाह्याचा कण आणि गूळ ह्याचा प्रसाद बनवून स्वामींसाठी घेऊन गेला तो. मग सर्व लोक त्याच्यावर हसू लागले. हे काय महाराजांना अर्पण करतोयस, असा हे अर्पण करता का स्वामींना, असे सगळे त्याच्यावर हसू लागले. पण स्वामी महाराजांनी तो प्रसाद हसून स्वीकारला आणि म्हणाले, अरे माझ्या भक्ताने आणलेला एक लाह्याचा नैवेद्यही माझ्यासाठी अमृत समान आहे. आणि असे स्वामी म्हटले आणि त्याचा प्रसाद ग्रहण केला स्वामींनी. मग त्या दिवशी महाराज त्याला म्हणाले, जा, तुला सर्व काही मिळेल, चिंता करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा आशीर्वाद दिला आणि ते ब्राह्मण तिथून निघून गेला. मग त्याच रात्री काय झालं, एका श्रीमंत माणसाने रामकृष्णाच्या घरी जाऊन त्याला मोठी जमीन, गहू, धान्य आणि दागदागिने दिले. मग रामकृष्ण चकितच झाला, विचार केला हे काय होईल आहे. मग त्याच्या लक्षात आलं हे सगळं स्वामींची कृपाप्रसादच आहे आपल्यासाठी. मग पुढे त्याचे जीवन सुखात गेले आणि श्रद्धा अधिक त्याची बळकट झाली स्वामीवर. अशा प्रकारे हे स्वामी भक्ताची स्वामीवर श्रद्धा कशी आहे ही छोटीशी कथा होती. या कथेतून आपल्याला अशी शिकवण मिळते की स्वामी महाराज भक्तांच्या श्रद्धेची कदर करतात. स्वामी म्हणतात, अर्पण मोठे नसतात, श्रद्धा ही मोठी असावी. मग स्वामी महाराज त्यांच्या भक्तांचे दुःख दूर करून त्यांना समृद्ध करतात. अशा प्रकारे ही कथा आपल्याला स्वामी भक्तींचे फळ कसे मिळते, त्यांची आपल्यावर स्वामीवर जर आपली भक्ती असेल तर स्वामी आपल्याला कसे आशीर्वाद देतात हे सांगते. कारण स्वामी भक्ताची श्रद्धा किती आहे हे बघतात. माझ्यासाठी भक्त काय अर्पण करतो, तो किती अर्पण करतो, कसा करतो हे स्वामी बघत नाहीत. स्वामी फक्त आपल्या भक्ताच्या श्रद्धेसाठी भुकेले असतात. मग त्यांचा आशीर्वाद आपलं फक्त स्वामीवर अतूट श्रद्धा पाहिजे, मग त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो कायम. श्री स्वामी समर्थ. मी सांगितलेली स्वामी भक्तांची कथा आपल्याला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी आणखी स्वामींचे अनुभव, प्रचिती, कथा घेऊन येईल, ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे येऊन जाईल. श्री स्वामी समर्थ.